आपण पाहत आहात I B N seven Marathi. एक पेड माँ के नाम उपक्रमांतर्गत वाशिम येथे वृक्षारोपण संपन्न. वाशिम मेरा युवा भारत केंद्र वाशिम व नेहरू युवा बहुउद्देशीय मंडळ यांचा पुढाकार. युवा कार्यक्रम एवं खेल मंत्रालय, भारत सरकार. मेरा भारत केंद्र वाशिम व नेहरू युवा बहुउद्देशीय मंडळ केकतउमरा यांच्या संयुक्त विद्यमानाने वाशिम येथील मागासवर्गीय मुलीचे शासकीय वसतिगृह, सिव्हिल लाईन रोड, वाशिम येथे एक पेड माँ के नाम या उपक्रमांतर्गत वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाला वसतिगृहाच्या गृहपालिका श्रीमती वर्षा लाकडे मॅडम, पर्यावरणप्रेमी प्राणी व सर्पमित्र तथा जिल्हा युवा पुरस्कार प्राप्त प्रदीप पट्टेबहादूर, मेरा युवा भारत केंद्र स्वयंसेवक दत्ता मोहळे, आपत्ती व्यवस्थापन मित्र शिवाजी जावळे यांची प्रमुख उपस्थिती होती.
आज युवा कार्यक्रम एवं खेल मंत्रालय, भारत सरकार, मेरा युवा भारत केंद्र वाशिम व मागासवर्गीय मुलीचे शासकीय वसतिगृह अ, यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत आज या ठिकाणी एक पेड माँ के नाम हा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला. या ठिकाणी वृक्षांची लागवड करून अ, पर्यावरणपूरक संदेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. धन्यवाद.